बातमी भिवंडीमधून. भिवंडीजवळ पहाटेपासूनच एनआयएची कारवाई सुरू आहे. खोणी खाडीपार परिसरातून एकाला एनआयएनं ताब्यात सुद्धा घेतलंय. पहाटेपासूनच एनआयएनं या ठिकाणी छापेमारी सुरू केली आहे. तर भिवंडीमध्ये भिवंडी परिसरात खोणी खाडीपार या परिसरामध्ये एनआयएकडून कारवाई सुरू आहे. पहाटेपासूनच या ठिकाणी एनआयएनं छापेमारी सुरू केली आहे आणि एकाला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याकडून आता अधिकची माहिती चौकशी करून एनआयए मिळवत आहे. तर पहाटेपासूनच एनआयएनं छापेमारी केलेली आहे. भिवंडी परिसरामध्ये ही छापेमारी करण्यात आलेली आहे. एनआयएला या संदर्भात काही गुप्त माहिती मिळाली होती. त्यानंतर भिवंडीजवळ पहाटेपासून एनआयएनं कारवाईला सुरुवात केली आहे. खोणी खाडीपार या परिसरात ही चौकशी छापेमारी सुरू आहे आणि या प्रकरणी एकाला ताब्यात घेतलेला आहे. त्या व्यक्तीची आता एनआयए कडून कसून चौकशी सुरू आहे. त्याकडून काही माहिती मिळते का हे बघावं लागेल. मात्र खोणी खाडीपार परिसरामध्ये एनआयएनं छापेमारी केली आहे, एकाला ताब्यात घेतलाय. तर इथला आढावा घेतलाय आपले प्रतिनिधी अनिल गजरे यांनी, पाहूयात.
भिवंडी तालुक्यातील खाडीपार परिसरातील कामरान अन्सारी याला एन I एने सकाळीच सकाळच्या सुमारास अटक केली असून त्याच्या कुठल्या संघटनेशी, दहशतवादी संघटनेशी संपर्क होता का, तो पाकिस्तानाच्या संपर्कात होता का, या कुठल्या संघटना चालवत होता, या संदर्भात सकाळच्या सुमारास एन I एने कारवाई केलेली आहे. भिवंडी तालु भिवंडी तालुक्यात ही तिसरी एन आयची कारवाई असून पडघा असेल, भिवंडी असेल, निजामपूर पोलीस स्टेशनाचे कुंकान नसताना सुद्धा सकाळच्या सुमारास त्यांना अटक करून चौकशीसाठी मुंबई येथे रवाना करण्यात आलं आहे. का कामरान अन्सारी कुठल्या संघटनेशी संपर्क होता लवकरच कळेल. भिवंडीहून अनिल गजरे, Jai Maharashtra News.